सोडा चार सोडा. आव देऊ नका यांना, गट देऊ नका, कारण प्रत्येक जण येणार आणि गट मागतील. खालीवर झाले सगळे, एखादी पावती झाली परत ते आमच्याकडे येणार ना बैलगाडी मालक. सुटला सुटला गट क्रमांक चार सुटला. आणि चार मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. पाच गाड्या आणि पाच गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. आदतचा रणसंग्राम आहे. कोण बाजी मारतय? सुंदर अशा पाच गाड्यामध्ये लढत चालू आहे. चिली पिली मध्ये कोण बाजी मारतय? लढत अतिशय सुंदर आड्याल बाजीचं निर्वाद वर्चस्व.
गड क्रमांक चार चा निकाल, चार चा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून धावली गाडी धुळवा प्रसन्न रोशनी समाधान शिंदे बचेरी, सुट्टी मेकर निखिल भैया सागर काळभोर यांचा टायगर व बाजी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
अय गाड्या सोडून येणार, वेगळं सांगावं लागतंय का आपल्याला?
हा,
चला बाहेर गाड्या सोडून येणार आहे. अय एक नंबर तासावले
उद्याचं भविष्य आहे या बैलगाडी क्षेत्रातलं. ऐकणं हे त्यांच्या या ठिकाणी कुठल्याही स्वभावात नाही. जे घरच्याचं ऐकत नाही ते आपलं काय ऐकणार.
घ्या, पाच लावून घ्या. एक ला प्रथमेश विषय मेंढर, दोन ला कांतीलाल पाटील कदम बादशाह तांदळवाडी, तीन ला बलान शनिबाया करचे फलटण, चार ला अर्जुन.